हिंदू जनजागृति की अमरावती इकाई द्वारा दिनांक ग्यारह फरवरी शाम साढ़े चार बजे के करीब स्कूल क्रमांक छः खोलापुरी गेट यानी भाजी बाजार के पास से एक भव्य स्कूटर रैली का आयोजन किया गया, जिसमें अनेक नर नारियों ने शिरकत की। समाचार संकलन अशोक भाई जोशी।
पाच वाजता स्थळ आहे
मनपा शाळा क्रमांक सहाचे मैदान, भाजी बाजार, अमरावती येथे.
मनपा शाळा क्रमांक सहाचे मैदान, भाजी बाजार, अमरावती येथे. चला चला चला, हिंदू राष्ट्र जागृती सभेला चला. आपल्या परिसरात, आपल्या परिसरातच हिंदू राष्ट्र जागृती सभा, हिंदू राष्ट्र जागृती सभा रविवार रविवार दिनांक बारा सहस्त्र दोन हजार तेवीस आझाद हिंद मंडळ परिसरातील बुधवारा चौकातील समस्त धर्माभिमानी हिंदू बंधू आणि भगिनींना विनम्र विनंती. बारा फेब्रुवारी दोन सहस्त्र तेवीस रोजी सायंकाळी साडेपाच वाजता महानगरपालिका शाळा क्रमांक सहाचे मैदान, भाजी बाजार, अंबाबतीचा हाट, अमरावती येथे हिंदू राष्ट्र जागृती सभा.
मी निलेश टवलारे, हिंदू जनजागृती जिल्हा समन्वयक. आज बारा तारखेला होणाऱ्या भव्य हिंदू राष्ट्र जागृती सभेच्या पूर्वसंध्येला भव्य वाहन फेरीचं आयोजन करण्यात आलं आहे. या वाहन फेरीमध्ये बहुसंख्य हिंदू आपली वाहनं घेऊन हिंदू राष्ट्राच्या स्थापनेसाठी उत्सुक झालेले आहेत आणि यांचा उत्साह शिगेला पोहोचलेला आहे.
देवतांचे विडंबन, धर्मांतरण, मंदिरांचे सरकारीकरण, हिंदू विरोधी कायदे या हिंदू धर्मावरील आघातांच्या विरोधात हिंदूंना जागृत.
या हिंदू राष्ट्र जागृती सभेला भव्य मोठ्या संख्येने आपण हिंदूंनी उपस्थिती राहावी असं आवाहन मी आपणाला करत.
सत्तावन्न ख्रिस्ती, बावन्न मुसलमान, बारा बौद्ध आणि एक ज्यूंचे राष्ट्र आहे. परंतु आमचे हक्काचे असे एकही हिंदू राष्ट्र नाही. सेक्युलर भारतातील नऊ राज्यांमध्ये हिंदू आज अल्पसंख्याक होत आहेत. सेक्युलर सरकार देवळे ताब्यात घेऊन देवळात कीर्तन करण्याची बंदी घालत आहे. हिंदूंच्या यात्रांवर कर लादले जात आहेत. विविध प्रकारच्या जिहादांचे संकट आज उंबरठ्यावर येऊन ठेपले आहे.
हिंदू राष्ट्र जागृती सभेला चला. हिंदू राष्ट्र जागृती सभा म्हणजे सर्व हिंदूंच्या संघटनाचा भगवान श्रीकृष्णाचा संकल्प. चला चला चला, हिंदू राष्ट्र जागृती सभेला चला. उद्या संध्याकाळी, उद्या म्हणजे रविवार दिनांक बारा फेब्रुवारी सायंकाळी साडेपाच वाजता मनपा शाळा क्रमांक सहाचे मैदान, भाजी बाजार, अमरावती येथे. उद्या सायंकाळी साडेपाच वाजता. चला चला चला.